रामकृष्ण हरी. मन म्हणजे गुरुवर्य माऊली गुरु श्री जायकडांच्या कृपा आशीर्वादाने मा नर्मदा परिक्रमेत बघा, जशी आईजवळ आपण असतो आणि लहान असताना आई जशी लेकराला उपाशी राहू देत नाही, ते आईला सगळं कळतं की माझे लेकरं उपाशी आहेत, यांना काही मिळतं का नाही मिळतं. बघा, नर्मदा मैया आली आणि रस्त्यावरती आम्हाला नाश्ता दिला. बघा, द्या मैया. नर्मदे हर, नर्मदे हर. हा, नाही, मैयाच्या लेकरं आहे, त्यांना कुठे उपाशी राहू देईल का बरं मैया? खरं सांगा. ए अर्जुन, नर्मदाच्या मैयाच्या लेकरांना उपाशी राहू देईल का मैया? हे पहा, आता आम्हाला रस्त्यावरती. कुठले मैया आपण?
आम्ही पुण्याचे.
पुण्याचे. अरे बापरे, रामकृष्ण रामकृष्ण हरी.
सर्जामणी पाय.
नर्मदे हर.
नर्मदे हर. अरे पुराण विचारून.
म्हणजे कोणतं गाव पुण्याचं?
मच्छिंद्राला दिसतसे.
असं
जयपूरचे आहेत पण बँकॉकला राहतात. कृपा केली घरी नाताला.
असं.
तिथंच राहतात. घेता प्रसाद प्रेमनेवाला ठेवा लादला शांती सुख.
इतक्या लांब तुम्ही
जन विचारता सुखानंद राहिला रक्तीच्या पात्र अन्याचे सोबत घेऊन समेत अन्यथा निवृत्ती कृपा केली पूर्व पान कृष्ण आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत मच्छिंद्र मुख्य.
बघा. हाँगकाँगला नोकरीला आहेत ते आणि हाँगकाँगहून पुण्याचे आहेत आणि हाँगकाँगहून नर्मदा परिक्रमेत आले. बघा. नाही नाही मैया, आप नहीं दर्शन लेने का मैया. नहीं नहीं, ठीक है, आपका दर्शन हमको लेने दो, आप नहीं लेने का. चलो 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 चलो. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार भैया, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. हा, आपने लिया तो चलेगा. हे पहा, आपली महाराष्ट्राची गाडी आहे. नर्मदा परिक्रमा करत असताना सगळ्यांना ते असे नाश्ताची व्यवस्था करतायत मैया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बघा मैया, बघा. नर्मदे हर. आनंद आहे, खूप आनंद आहे खूप. चला, चालेल चालेल मैया, चालेल चालेल. आमच्या.
जाऊ.